आदरणीय कचरे सर यांचा सेवापूर्ती सोहळा काल आपल्या मोखाडा येथे संपन्न झाला. आज आम्ही कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय मोखाडा या विद्यालयातील प्राचार्य आदरणीय घुले साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी यांच्या समवेत घुले सर, आपल्या कचरे सरांचा आम्ही सन्मान करत आहोत. नवीन आयुष्याची उभारी लागू दे तुमच्या पंखांना आणि सेवानिवृत्तीनंतरच्याही कार्याने दिपून टाका तुम्ही सर्वांना. आणि म्हणून साधी राहणी, उच्च विचारसरणी, ओढ, प्रेम, स्नेह, जिव्हाळा इत्यादी गुणरूपी पाकळीनं फुललेलं गुलाब पुष्प म्हणजे कचरे सर. विद्यार्थ्यांसमोर जाणारं, चालणारं, बोलणारं, नाचणारं, गाणारं चैतन्यपूर्ण पाठ्यपुस्तक म्हणजे शिक्षक होय. ही शिक्षकाची जी व्याख्या आहे ती आदरणीय कचरे सरांना लागू पडते. सेवामय हे जीवन होवो, दिव्य प्रकाशे उजळून जावो आणि ते पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभो. आणि मेणबत्ती जळते तेव्हा ती इतरांना प्रकाश देते. कचरे सर शिक्षण क्षेत्रामध्ये चंदनाप्रमाणे झिजले म्हणून आज त्यांचा सुगंध आज दरवळत आहे आणि तो दरवळलेला सुगंध आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय मोखाड्यापर्यंत पोहोचला आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना उत्तम आयुष्य परमेश्वराने देवो. पाहताल जे स्वप्न तुम्ही सदा ते उमलू द्या, वाटेवर चांदणे नेहमी तुमच्या विखरू द्या, संकटांना चाहूल तुमच्या कधी न लागो, दुःखांना दिशा तुमच्या कधी न दिसो, मुखावर हास्य कमल नेहमी उमलत राहो आणि पाहण्यास ते दिन निरंतर येत राहो. आणि म्हणून त्यांना सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आहे.